माझ्याकडे फळ्यावर अंताक्षरी शब्द कोड्या खेळायचा आहे आपल्याला. त्यामध्ये एकमध्ये शब्द लिहायचा आहे कुठेही आणि त्या शब्दापासून सुरू होणारा शब्द लिहायचा आणि त्या शब्दाच्या शेवटी जो शब्द येईल तो शब्द तुम्ही तयार करून लिहायचा आहे तिथं आणि तो जेवढ्या अक्षरी असेल तेवढे अक्षरं तुमच्या टीमला मार्क द्यायचे. चला, रेडी, स्टार्ट.
दोन्ही टीम करायचं सोबत.
नाही नाही, एका एका टीमने लिही ना पटकन, आठवून ठेवा आधी आधू. हां, किती अक्षर लिहिला तू?
दोन.
तीन मार्क द्यायचे तिकडे. आता तू टी पासून त्या ओळी मार्क द्यायला ओढलेले आहेत, तू टी पासून लिहायचं आहे. टीच्या खालीच आला पाहिजे तो शब्द. किती अक्षर लिहिला? चार, पाच अक्षरी, पाच मार्क द्यायचे. आता काय आलं शेवटी?
ई.
ई. चला, ई पासून शब्द आठवा. काय लिहिला शब्द तिने?
एलिफंट.
किती अक्षरी झाला?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आठ मार्क द्यायचे. चला, शेवटी काय आलं आता परत? टी. आता पुन्हा टी पासून शब्द तयार करायचा आहे.
मी. आर आणि ई आणि वाय मँगो.
काय लिहिलं शब्द? लिहिलेला शब्द वाचायचा आहे. काय झाला? ट्री. किती अक्षर झाला?
चार.
लिहा चार मार्क. पी टीमला पडले चार मार्क. ले, कोणता शब्द लिहिणार आहे?
इयरचा.
ई वाय, हां लिह.
ई नाही लिहायचं, ई ई तिथं आहे ना. ई इथं वाय ई लिहि. इथं इकडं लिहि, इथं इकडं.
ई. पुन्हा काय आला शेवटी?
वाय ई.
ई आला. किती अक्षर लिहिला?
टी.
द्या तीन मार्क.
ई तर लिहून दे मला. लिहिला ना ई.
हां, कोणता लिहिला?
एक.
किती अक्षरी?
तीन. तीन.
द्या तीन मार्क. बघूया कोणती टीम जिंकतीये.
मी मी देत आहे.
चला पुढे काय आलं शेवटी? जी. लिहा जी पासून.
मी सांग.
काय लिहिला?
ग्रेप्स.
Very good. किती अक्षरी?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
द्या सहा मार्क. मला असं वाटतं यश टीम जिंकती आहे. आता यस आलाय. चला, यस पासून सुरू होणारा शब्द.
आता त्यात दोनच राहिले.
मला दिसत नाहीये तू लिहिती तो. हा, काय लिहिला?
सॅटरडे.
गुड. किती अक्षर लिहिला?
Willow eight.
Eight. आता काय आलं शेवटी सांगा?
आठ. आर. R R Y.
Y आलाय. D A Y.
Y.
Y पासून सुरू होणार लिहायचा आहे. काय लिहिला?
Y.
Y A S H Yash. Very good. हां, चार अक्षरे.
चार.
चला पुढे. यश यच. यच पासून
एच. एच.
यच जागा राहिलेली नाही.
जागाच नाही.
आता चला टोटल करा तुमच्या मार्काची. थांबा, सगळ्यांसारखे अक्षर झाले का? यांनी किती लिहिले? एक, दोन, तीन, चार, पाच. तुम्ही किती लिहिलेत?
चार.
हां, तुम्ही आता एच पासून एक जिथं जागा आहे तिथं लिहू शकता.
इथे इथे.
जेवढी पाच अक्षर आहेत, तुम्हाला सहा अक्षर आहेत लिहायला, तुम्ही तेवढ्या अंकी लिहू शकता. गुड. किती कोणता लिहिला? House. H O U S E. Very good. चला द्या मार्क्स आणि चला आपापली टोटल करा.
पाच. बरोबर आहे.
आता यश टीमचे मार्क्स झालेले आहेत चोवीस आणि पी टीमचे मार्क्स झालेले आहेत पंचवीस. कोण जिंकलं? कोण जिंकलं?
पीटी.
चला, clap your hands. Very good. P team जिंकलेली आहे, कारण पी टीममध्ये पूर्वा दिदी मोठी आहे.